आज आपण गावाकडच्या पद्धतीचं गावरान चिकन बनवतोय. मस्त झणझणीत आणि तर्रीदार बनवून तयार होतं. ह्या चिकनसाठी आज खास मसाला बनवलेला आहे जो अतिशय सोपा आहे. छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहे ज्याने हे चिकन अगदी झणझणीत आणि तर्रीदार बनतं. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते.
इथं मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकनमध्ये पाणी टाकून अर्धा चमचा मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यामुळे लवकर हे चिकन धुतलं जातं, यात असलेलं ब्लड हे लवकर निघतं. त्यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका खलबत्त्यात एक इंच अद्रक, तीन ते चार लसण पाकळ्या टाकून हे छान कुटून घेते. जाडसर कुटून झाल्यानंतर ही आपली लसण अद्रकची पेस्ट तयार झालेली आहे. ही चिकनवर टाकून घेते. त्यासोबतच पाव चमचा हळद टाकून हे चिकनला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे मिक्स करून घेते आणि दहा मिनटं रेस्ट करायला ठेवते. तोपर्यंत मसाला बनवायला सुरुवात करूया. तर इथं दोन मीडियम साईजचे कांदे हे लांबट कापून घेतलेले आहेत. लगेच यांना लोखंडी तव्यावर भाजण्यासाठी टाकून घेते. तर आधी आपण करप बनवून घेतो आहे. हे कांदे छान काळपट होतात तोपर्यंत भाजून घेते आहे. यात दोन पळी तेल टाकून हे कांदे छान भाजून तयार झालेले आहेत. तर लगेच एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर अर्धी वाटी खोबरं किसून हे सुद्धा छान भाजून घेते आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर एक चमचा धने तेही हलकेसे भाजून घेते. त्यानंतर एक चमचा फुटाण्यांची डाळ. फुटाण्यांची डाळमुळे भाजीला एक दाटसरपणा येतो त्यासाठी. त्याचबरोबर एक छोटा टमाटा तोही भाजून घेते आहे आणि त्यासोबत चार लसणाच्या पाकळ्या त्याही भाजून घेते आहे. टमाट्यामुळे ह्या भाजीला एक मस्त चटपटीत चव येते त्यासाठी. इथं आपले सर्व मसाले भाजून झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून याचं वाटण बनवून घेते. तर इथं हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर चिकन शिजण्यासाठी टाकूया. कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यात जिरं आणि एक लांबट कापलेला कांदा टाकून हलकासा शिजतो तिथ तिथपर्यंत आपल्याला हा कांदा शिजून घ्यायचा आहे. लगेच यात मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला टाकून घ्यायचं आहे ते आणि त्यात लगेच आपल्याला दोन ग्लास इतकं गरम पाणी टाकून थोडंसं मीठ टाकून याला एक उकड येऊ द्यायची. चिकनला उकड आली का लगेच आपल्याला कुकरचं झाकण लावून साधारण दोन शिट्ट्या हाय फ्लेमवर काढून घ्यायच्या आहेत. इथं दोन शिट्ट्या काढून झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे आणि इकडे आपलं चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे आणि इथं चिकन सूपसुद्धा तयार झालेलं आहे.
आता कढईमध्ये साधारण चार चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं का लगेच यात चार वेलदोडे आणि दोन तमालपत्र टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच आपण मिक्सरमधून काढलेलं वाटण जे आहे ते सुद्धा टाकून तेलामध्ये परतून घेते. पाच मिनटं परतून झाल्यानंतर यात आता काही मसाले टाकूया. तर यात मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, त्यासोबत एक चमचा गरम मसाला जो आमचा खानदेशचा स्पेशल असतो तो, आणि एक चमचा धना जिरा पावडर टाकलेली आहे. तर मसाले व्यवस्थित परतून घेते. आता हा मसाला व्यवस्थित शिजण्यासाठी यात मी चिकनचं सूप टाकून हा मसाला पुन्हा दोन ते तीन मिनटं परतून घेते. इथं दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर यात लगेच आपण चिकनचे पीस टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. मसाल्यांमध्ये दोन मिनटं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यात आता आपलं उरलेलं जे चिकनचं जे सूप आहे ते यात टाकून पुन्हा मिक्स करायचं आहे. यात वरून मी अजून एक ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे भाजी ही चार लोकांना व्यवस्थित पुरेल ह्या हिशोबाने. आता मसाले सूपमध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. मीठ थोडंसं बेतानेच टाकलेलं आहे, कारण की इथं सूपमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं त्यासाठी. आता ह्या भाजीला एक उकड येऊ देते. इथं भाजीला छान उकड आलेली आहे, बघू शकतात अगदी भारी असा हा रस्सा बनून तयार झालेला आहे आणि यावरची तरीसुद्धा अगदी झणझणीत दिसते आहे. तर लगेच गरमागरम सर्व करते. तर आमच्या खानदेश भागामध्ये अशीच ही अगदी काळ्या वाटणातली मस्त झणझणीत चिकनची भाजी बनवली जाते. तर इथं मी जेवणाचं ताट बनवून घेते आहे. तर ताटात मीठ, लिंबू, काकडी, गाजर, मुळा आणि कुरकुरीत असा उडदाचा पापड, गरमागरम भात, ज्वारीची किंवा बाजरीची भाकर, गरमागरम चिकन सूप आणि झणझणीत असं हे खानदेश पद्धतीचं चिकन.
तर आमच्या गावाकडे अशा पद्धतीने हे chicken rassa बनवलं जातं. तर तुमच्याकडे कसं बनवलं जातं हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली पटकन एक लाईक नक्कीच करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.